राज्यात मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh या प्रकरणाने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या प्रकरणात भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी dhanjay munde हे खंडणी प्रकरणात गुन्हेगार नाहीत हे मी 100% खात्रीने सांगतो असं वक्तव्य केल्यानंतर आता santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख आता महंत नामदेव शास्त्रींशी आज भेट घेणार आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणातले सर्व पुरावे ते महंतांना देणार आहेत. पुरावे महंतांना देऊन त्यांच्याकडे न्याय मिळावा अशी मागणी देखील ते करणार आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत जोडले. सचिन, धनंजय देशमुख आज पुराव्यासकट भगवानगडावर जाणार आहेत, ते यावेळी शास्त्रींची भेट देखील घेणार आहेत. ही भेट साधारण किती वाजता होणार आहे?
करण, हे जे देशमुख कुटुंबीय आहे हे मस्साजोग गावातून 9 वाजता घरातून ते निघणार आहेत आणि 10 वाजता ते बीडमध्ये येणार आहेत. बीडमधून ते पाथर्डी मार्गे 10 वाजेला निघणार असून साधारण 11 ते 12 वाजेच्या सुमारास ही भेट भगवान गडावर होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यावेळेस आपण पाहिलं की महंतांनी ज्यावेळेस dhanjay munde यांची पाठराखण केली होती त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला होता देशमुख कुटुंबांकडून की महंतांची भेट घेण्याचा, आणि आज ते देशमुख कुटुंब भेट घेण्यासाठी गडावर जाणार आहे. त्यावेळी या खून प्रकरणातील आणि खंडणी प्रकरणातील जे जे आरोपी विरोधातील पुरावे या देशमुख कुटुंबांकडे आहे ते देशमुख कुटुंब पूर्ण पुरावे हे नामदेव शास्त्री यांना दाखवणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे. त्यांनी जे वक्तव्य केले होते त्या संदर्भात हे सर्व भेट हे घेणार आहे. आणि आज साधारणतः 11 वाजेच्या सुमारास ही भेट होऊ शकते आणि या भेटीमध्ये देशमुख कुटुंब, त्यांचे देशमुख santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांची मुलगी वैभवी हे असणार आहे आणि ते हे पुरावे महंतांना सादर करणार आहे. करण,
नक्कीच सचिन, या भेटीकडे आपलं लक्ष असणार आहे. या भेटी संदर्भात वेळोवेळी तुझ्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.